केली आहे केली त्यामुळे आम्ही सरकार थांबणार नाही या माझ्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी राज्य सरकारच्या केंद्र सरकारचं त्या देखील लागू करू या बहिणी कर्ज घेतात आणि पूर्ण शंभर टक्के पेड करतात जे काही एन पी ए नाही अशा प्रकारचं यांचं काम आणि त्यामुळे या माझ्या माझी सरकार उभं राहील यांना आम्हाला लखपती झालेलं पाहिजे आणि प्रत्येकाला आपापला छोटा मोठा उद्योग व्यवसाय या ठिकाणी करण्यासाठी हे जे काही कार्यकर्त्यांच्या कारण महिला बचत गटाला देखील आपण वाढवू नये सी आर पीचं मानधन वाढवतो आज महिला बचत गट जवळपास साठ लाख सत्तर लाखापेक्षा महिला त्या बचत गटात तो आकडा आम्हाला वाढवायचा स्वतःच्या पायावर यांना उभं करायचं महिला ही कुटुंब प्रमुख असते तिला आर्थिक ताकद दिली तिला सक्षम केली तिला आत्मनिर्भर केली आणि आत्मसन्मान महिलेला मिळून दिला बहिणीला मिळून दिला, दिला तर ते राज्याचा विकास होतो देश पुढे जातो आणि म्हणून महिला सक्षमीकरणाशिवाय आपल्या देशाची राज्याची प्रगती या वेगाने होऊ शकते आणि म्हणूनच आम्ही या कार्यक्रमाला महिलांना धमक्या देऊन आणलं जातं असं आरोप एकच आपल्याला सांगतो या विरोधकांनी सुरुवातीपासून या योजनेला आकडा घालला सुरुवातीपासून पहिलं म्हटलं ही योजना भोगस आहे तुमच्याला खात्यात पैसे येणार नाहीत तुम्हाला पैसे मिळणार नाहीत जी चुनावी जुमला आहे मग जेव्हा पैसे यायला लागले तेव्हा त्यांचे डोळे पांढरे झाले आणि मग म्हणाले लवकर लवकर पैसे काढून घ्या लवकर लवकर पैसे काढून घ्या जे म्हणत होते विरोधक <laughs> मी तर त्यांना सावत्र भाऊ भाऊ म्हणतो आणि ते पण कपटी सावत्र भाऊ कारण कपट कारस्थान कट कारस्थान करून या माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाता कामा नये माझ्या बहिणींना पैसे मिळता कामा नये हा एकच उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवला आणि म्हणून ही योजना अतिशय यशस्वी झाली आहे आज पाहतोय की मोठ्या प्रमाणावर महिला इथं आल्या आणि बहुतेक महिलांना सातारा जिल्ह्यातल्या खात्यात पैसे गेले ज्यांचं आधार सिडिंग राहिलंय त्यांनाही खात्यात पैसे जातील जे ऑगस्ट एकतीस ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरतील त्यांनाही पैसे मिळतील त्याचबरोबर काही लोक राहून जातील त्यांना देखील आम्ही जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे देऊ याची पूर्ण तरतूद आर्थिक वर्षाची तेहतीस हजार कोटी रुपयाची सरकारने करून ठेवलेली त्यामुळे ही योजना कायमस्वरून सुरू राहील आणि म्हणून माझ्या बहिणी एवढ्या मोठ्या त्यांना विश्वास नव्हता विरोधक त्यांना सांगत होते फॉर्म भरू नका हे खोटी योजना आहे तरी सुद्धा लाखो करोडो एक कोटी चाळीस महिलांनी सरकारवर विश्वास दाखवला फॉर्म भरले याचा अर्थ विरोधकांना त्यांनी हुचकारलेला आहे विरोधकांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि मी याही ठिकाणी सांगतो की ज्यांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केला जे कोर्टात गेले कोर्टातून देखील या योजनेला स्थगिती आणण्याचा प्रयत्न केला पण कोर्टाने त्यांना फटकारलं आणि बहिणींच्या माझ्या बाजूने निकाल दिला आणि म्हणून या माझ्या बहिणी या सावत्र भावाने घोडा घातलाय त्यांना योग्य वेळी योग्य जोड दाखवतील महिलांना या ठिकाणी देऊन विरोधकांचा खोटा आरोप तुम्ही कशाला त्याच्यामध्ये खरं मानताय तुम्ही पाहिलं ना महिला किती आनंदित होत्या किती माझ्याशी बोलल्या हे विरोधकांचा खोटा किती प्रचार करतील एवढा खोटा प्रचार करतील माझ्या बहिणींना म्हणाले ही भीक आहे का ही लाच आहे का हे विकत घेताय का हे सगळे शब्द जे आहेत या विरोधकांकडून अपेक्षित नव्हते या महिलांची बदनामी करणं हे त्यांना मागात पडेल आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये याची जागा त्यांची या महिलांसाठी सर्वे करताय सर्वे करताय ते दिशाभूल करणार आहे अध्यक्ष अशोक यांच्याकडून काळे झेंडा अजित पवार यांचा जनसमावेशन राजेंद्र दिसले नाही अरे बाबा इथं काही तुम्ही असं काही विचार करू नका आमची एकजूट मजबूत आहे महा महा ही महायुती मजबूत आहे आणि ही महायुती आम्हाला वैयक्तिक काही स्वार्थ नाही आम्हाला लोकांचं कल्याण करा करायचं आहे महिलांना स्वतःच्या पायावर उभं करणार आहे शेतकऱ्यांना आम्हाला मदत करायची आहे आज साडेसात एचपीचा पंप चालवणार आहे शेतकऱ्यांना वीज बिल माफ केले आम्ही दिवसा बिल देण्याचा आमचा प्रयत्न आहे म्हणाले विरोधक मी भाषणात म्हणालो की लाडक्या बहिणी आणल्या लाडक्या भावाचं काय लाडक्या भावांना पण आम्ही स्टायपंड देण्याचा निर्णय घेतलाय आणि हे पहिलं राज्य आहे ट्रेनिंग कंपनीमध्ये कार्यालयामध्ये पैसे सरकार भरते मग मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतलाय तीन गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतलाय आम्हाला बाकी काही नाही आम्हाला वैयक्तिक कोणाला काही काय मिळालं यापेक्षा आम्ही लोकांना काय देतोय याच्यावर आम्ही